नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिकांची सिरीज सुरू. यामध्ये आपण आज सराव प्रश्नपत्रिका क्रमांक पाच पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण मराठी व्याकरणावरील पन्नास महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. ज्यासारखे प्रश्न याआधी विचारण्यात आलेले होते असेच प्रश्न आपण निवडलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता पुढे पहा, त्याचबरोबर आपण लवकरच पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिकांचा संच लॉन्च करणार आहोत, ज्यामध्ये पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याविषयी दोन महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका असतील. हे सर्व तुम्हाला अत्यंत माफक, अत्यंत कमी किमतीमध्ये उपलब्ध करून दिले जाईल. जर तुम्हाला हे प्रश्नपत्रिका संच घ्यायचे असतील तर सर्वात आधी आम्हाला तुमचा जिल्हा माहीत असणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच आपण काय केलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची एक लिंक दिलेली आहे, ज्यावरून तुम्ही आपल्या जिल्ह्यासाठीच्या प्रश्नपत्रिकांसाठी नोंदणी करू शकता. आणि त्यामध्ये तुम्हाला काय भरायचं आहे, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुम्ही अर्ज केलेला जिल्हा आणि पोलीस झाल्यानंतर आपल्या चॅनलवर लावण्यासाठी एक फोटो, इतकं तुम्हाला यामध्ये भरायचं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे प्रश्नपत्रिका संच हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून गुगल फॉर्म भरा. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर क्विजच्या स्वरूपात आपण प्रश्नांचा सराव करत आहोत, ज्यामध्ये आपल्याला क्विज प्रमाणे प्रश्नोत्तर सोडवता येतात. त्याचबरोबर या ठिकाणी जे बल्बचे चिन्ह दिसतंय या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याचं स्पष्टीकरण देखील याप्रमाणे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर या क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहा, प्रश्न क्रमांक एक, मला संकष्टीला चंद्र दिसला या वाक्यातील कर्ता ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, क्रिया कोणावर घडली ते कर्म असतं, क्रिया कोणी केली किंवा कोणाकडून घडली तो कर्ता असतो आणि वाक्यामध्ये जी क्रिया घडली ते क्रियापद असतं. ठीक आहे, मग मित्रांनो या ठिकाणी पहा, मला संकष्टीला चंद्र दिसला, या ठिकाणी चंद्र दिसलेला आहे म्हणजे क्रिया चंद्राशी झालेली आहे, म्हणजेच चंद्र हा कर्ता आहे आणि मला तो दिसलेला आहे म्हणून मी कोण आहे, कर्म आहे. मग या ठिकाणी आपल्याला विचारलेलं काय, कर्ता कोण आहे, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन सी, चंद्र हा कर्ता आहे. प्रश्न क्रमांक दोन, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या संयुक्त वाक्याचा प्रकार कोणता. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, संयुक्त वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय वापरलं गेलेलं आहे त्यानुसार त्याचा प्रकार ठरेल. तर मित्रांनो, संयुक्त वाक्य म्हणजे काय असतं, जर एक किंवा अधिक प्रधान वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययानं जोडले असतील तर त्याला काय म्हणायचं? संयुक्त वाक्य म्हणायचं. तर मित्रांनो, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार आहेत, समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणाम बोधक. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, आणि हे उभयान्वयी अव्यय आहे ते समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? Option A. हे जे वर वाक्य दिलेलं आहे, विजा चमकू लागले आणि पावसाला सुरुवात झाली, हे समुच्चय बोधक संयुक्त वाक्य आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन, मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला सर्व डॅश डॅश म्हणतात. आता मित्रांनो, माशासारखे डोळे असणारी म्हणजे काय? मीन अक्षी. मीन म्हणजे मासा आणि अक्ष म्हणजे डोळे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी, मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला सर्व मीनाक्षी असे म्हणतात. मृगनयना म्हणजे काय? हरणासारखे डोळे असणारे. प्रश्न क्रमांक चार, मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. आता मित्रांनो, मंत्रालयाचा विग्रह कसा होईल? मंत्र्याचं घर म्हणजेच मंत्री अधिक आलय, मंत्री अधिक आलय म्हणजेच मंत्रालय, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, कृष्णार्पण हा समासाचा कोणता प्रकार आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, याचा विग्रह कसा होईल? कृष्णाला अर्पण किंवा कृष्णास अर्पण. ठीक आहे, याचा विग्रह कसा होतो? कृष्णाला अर्पण किंवा कृष्णास अर्पण. मग या ठिकाणी या ठिकाणी हा विभक्ती तत्पुरुष समासाचा प्रकार आहे आणि या ठिकाणी ला आणि स हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर चतुर्थीचे आहेत. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? कृष्णास अर्पण हा चतुर्थी तत्पुरुष समास असेल, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक सहा, खरे खोटे या समासाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, खरे खोटे हे जोड शब्द आहेत, म्हणजे या ठिकाणी द्वंद्व समास तर फिक्स आहे, तर त्याचसोबत या ठिकाणी पहा, जर विग्रह होताना किंवा हे उभयान्वयी अव्यय वापरलं गेलं असेल तर त्या ठिकाणी वैकल्पिक द्वंद्व समास होईल. म्हणजे या ठिकाणी खरे किंवा खोटे असा याचा विग्रह होतो आणि या ठिकाणी किंवा हे उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी वैकल्पिक द्वंद्व हा समास होतोय, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. जर मित्रांनो आणि किंवा व वापरलं गेलं तर कोणता समास असेल? इतरेतर द्वंद्व समास असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सात, डोळी अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरुनी, हे वाक्य कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा एखादी निर्जीव वस्तू सजीव वस्तूप्रमाणे किंवा सजीव प्राण्याप्रमाणे वागते किंवा बोलते असं वर्णन केलं असेल तर त्या ठिकाणी चेतन गुणोक्ती हा अलंकार असेल, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल, चेतन गुणोक्ती किंवा चेतना गुणोक्ती. प्रश्न क्रमांक आठ, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे पृथक्करण कसे करता येईल? इंग्लंडच्या राजाचे सिंहासन कधीही रिकामे नसते. आता मित्रांनो या ठिकाणी कर्ता काय आहे? सिंहासन हा कर्ता आहे किंवा ज्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे ते काय असतं? वाक्यातील उद्देश असतं. ठीक आहे, मग वाक्यातील उद्देश काय? सिंहासन आहे. आणि मित्रांनो सिंहासनाबद्दल जी माहिती सांगितली गेली आहे ते कोणाचे आहे, कशाचे आहे किंवा काय, तर त्याला काय म्हणायचं? उद्देश विस्तार म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी इंग्लंडच्या राजाचे काय आहे? सिंहासन या शब्दासाठी किंवा या उद्देशासाठी उद्देश विस्तार आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नऊ, एकादशीच्या घरी शिवरात्र या म्हणीचा अर्थ कोणता? मित्रांनो, एकादशीच्या घरी शिवरात्र म्हणजे काय? तर एका अडचणी पाठीमागून दुसरी अडचण येणे, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल, अडचणी मागून अडचणी येणे. प्रश्न क्रमांक दहा, गडी गायरानात गुरे घेऊन गेला आहे, अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात येतो? आता मित्रांनो या ठिकाणी गायरान हा काय आहे? सामासिक शब्द आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए सामासिक शब्द. तर याचा विग्रह कसा होतो किंवा समास कोणता आहे? गायरान म्हणजे काय? गायींना चरण्यासाठी ठेवलेलं रान. ठीक आहे, मग या ठिकाणी काय झालेलं आहे? चरण्यासाठी ठेवलेलं रान हे मधलं पद आहे किंवा मधले जे शब्द आहेत ते काय होत आहेत? सामासिक शब्द तयार होताना लोप पावत आहेत, म्हणून या ठिकाणी कोणता समास असेल? मध्यम पद लोपी समास असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, शुचिर्भूत होणे या वाक्प्रचाराचे योग्य अर्थ सांगा. मित्रांनो, शुचिता म्हणजे काय? शुद्धता किंवा स्वच्छता. आणि मित्रांनो शुचिर्भूत होणे म्हणजे काय असतं? तर अंघोळ वगैरे करून शुद्ध होणे, पवित्र होणे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी शुद्ध होणे. प्रश्न क्रमांक बारा, उषाने सुवर्णपदक पटकावले, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. मित्रांनो, उषाने सुवर्णपदक पटकावले या ठिकाणी सुवर्णपदकाला कोणत्याही प्रकारचा प्रत्यय नाहीये, म्हणून या ठिकाणी जेव्हा प्रत्यय नसतो तेव्हा कोणती विभक्ती असते? प्रथमा विभक्ती असते, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रथमेला प्रत्यय नसतो, द्वितीयेला सलाते सलानाते, तृतीयेला नेईशी निहीशी, चतुर्थीला सलाते सलानाते, पंचमीला ऊन हुन, षष्टीला चाचीचे चेचाची, सप्तमीला तय्या आणि संबोधनला नो हा प्रत्यय असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, खालील शुद्ध किंवा अचूक शब्द ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, नीलिमा हा शब्द आहे तो ऑप्शन डी प्रमाणे लिहिला जातो, ऑप्शन डी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, पुढील वाक्यातील कर्ता कोणता? त्या मुलीला साडी शोभते. मित्रांनो या ठिकाणी पहा, वाक्यात ज्याच्याबद्दल माहिती सांगितली गेली आहे तो काय असतो? उद्देश असतो किंवा कर्ता असतो. तर या ठिकाणी शोभण्याची क्रिया कोण करतंय? क्रिया करणारा कर्ता, ज्याच्यावर क्रिया घडते तो काय? कर्म. ठीक आहे, मग या ठिकाणी साडी हा कर्ता आहे आणि मुलीला काय आहे? कर्म आहे, म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल, कर्ता साडी आहे आणि कर्म विचारलं तर मुलीला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, मुलांना तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यातील तुम्ही हे सर्वनाम डॅश डॅश आहे. आता मित्रांनो सर्वनामाचे काही प्रकार आहेत, दर्शक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, सॉरी पुरुषवाचक सर्वनाम यासारखे. तर या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनाम आहे त्याचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय यासारखे प्रकार पडतात. तर या ठिकाणी पहा, मी म्हणजे काय? प्रथम पुरुषवाचक.
तर या ठिकाणी पहा, तुम्ही हा शब्द आहे तो द्वितीय पुरुषवाचक शब्द आहे आणि तो अनेक वचनामध्ये आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी द्वितीय पुरुषी अनेक वचनी शब्द आहे, ठीक आहे, किंवा सर्वनाम आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, सुरेशने सुरेल गाणे म्हटले, कर्मविस्तार सांगा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, कर्म काय आहे? गाणे आहे. आणि मित्रांनो गाणे कसे आहे तर सुरेल आहे. म्हणजे या ठिकाणी कर्माचा विस्तार किंवा कर्माबद्दल माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? सुरेल आहे. म्हणजेच ऑप्शन सी सुरेल हा काय आहे? कर्मविस्तार आहे. कर्मविस्तार म्हणजे काय? कर्माबद्दल माहिती सांगणारा शब्द. मग या ठिकाणी कर्म काय? गाणे. आणि गाण्याबद्दल विशेष माहिती कोण सांगतंय? सुरेल हा शब्द सांगतोय. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा, साखर भात हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मित्रांनो साखर भात आपण आता मध्यम पदलोपी समासाची व्याख्या पाहिलेली होती. जेव्हा सामासिक शब्द बनताना त्याच्या विग्रहातील मधले काही शब्द लोप पावतात तेव्हा त्या ठिकाणी मध्यम पदलोपी समास असतो. तर मित्रांनो साखर भातचा विग्रह कसा असतो? साखर घालून केलेला भात. मग या ठिकाणी घालून केलेला हे दोन शब्द काय करतायत? लोप पावतायत, फक्त साखर भात हा शब्द राहतो, म्हणून या ठिकाणी मध्यम पदलोपी समास असेल. म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? Option C. प्रश्न क्रमांक अठरा, पानिपतावर सव्वा लाख बांगडी फुटली हे विधान शब्दशक्तीचा कोणता प्रकार सूचित करते? आता मित्रांनो शब्दाची किती शक्ती आहे? तीन, अभिधा, लक्षण आणि व्यंजना. जर आहे असा अर्थ घेतला तर अभिधा, जर शब्दाचा किंवा वाक्याचा शब्दशः अर्थ घेतला तर अभिधा शक्ती, जर सोयीप्रमाणे सुसंगत असा अर्थ घेतला तर लक्षणा, आणि जर दुसराच अर्थ घेतला, व्यंगात्मक अर्थ घेतला तर व्यंजना. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, या ठिकाणी बांगडी फुटली याचा सुसंगत अर्थ कोणता होतो की सव्वा लाख पुरुष मारले गेले. म्हणजे या ठिकाणी सुसंगत अर्थ घेता येतोय, म्हणून या ठिकाणी काय असेल आपलं उत्तर? ऑप्शन बी लक्षणा. जेव्हा वाक्याचा किंवा शब्दाचा सुसंगत असा दुसरा अर्थ घेता येतो तेव्हा त्यावेळी लक्षणा शक्ती असते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढील म्हण पूर्ण करा. पदरी पडले झोंड डॅश डॅश. आता मित्रांनो पदरी पडले झोंड तर हसून केले गोड अशा अर्थाने ही म्हण पूर्ण होईल, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक वीस, आम्ही उद्या गावी जाऊ या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, आम्ही हे सर्वनाम या वाक्यामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही, तुम्ही हे कोणते सर्वनाम असतात? पुरुषवाचक सर्वनाम असतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी पुरुषवाचक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, ओ हा स्वर कोणत्या प्रकारात मोडतो? मित्रांनो ओ हा संयुक्त स्वर आहे, अ आणि उ चा मिळून ओ बनतो, म्हणजे या ठिकाणी ओ कोणता स्वर आहे? संयुक्त स्वर आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, इतिश्री करणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. मित्रांनो इतिश्री म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीचा शेवट करणे किंवा समारोप करणे, म्हणजेच आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी शेवट करणे.
प्रश्न क्रमांक तेवीस, अपूर्णविराम हे चिन्ह केव्हा वापरतात? मित्रांनो, अपूर्णविराम केव्हा वापरलं जातं? जेव्हा स्पष्टीकरण द्यायचं असतं तेव्हा अपूर्णविरामाचा वापर केला जातो. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. अपूर्णविराम चिन्ह कसं असतं? एक टिंब असतो आणि त्याच्या खाली स्वल्पविराम असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, राधा गाणे गात असे या वाक्याचा काळ ओळखा. आता मित्रांनो, या ठिकाणी असे हे काय रीती भूतकाळातील शब्द आहे, म्हणजे या ठिकाणी क्रिया होती भूतकाळामध्ये सातत्याने नियमितपणे सुरू होती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी रीती भूतकाळ. प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. शिपायाकडून चोर पकडला जातो. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, हे कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे, परंतु कोणत्या प्रकारच्या? तर या ठिकाणी याची रचना आहे ती इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी आहे. म्हणजे कशी आहे? Thief was caught by guard या प्रकारे याची रचना होते. म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे म्हणजे पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना होते. म्हणून या ठिकाणी कोणता सॉरी म्हणजे या ठिकाणी कोणता सॉरी म्हणजे या ठिकाणी कोणता प्रयोग असेल? नवीन कर्मणी प्रयोग असेल. जेव्हा इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना असते तेव्हा नवीन कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. मित्रांनो, आपण जो प्रश्नपत्रिका संच घेऊन येणार आहोत त्यामध्ये यापेक्षाही अवघड आणि यापेक्षाही महत्त्वाचे प्रश्न आहेत, ज्यांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला परीक्षेला येणारे प्रश्न काहीच वाटणार नाहीयेत. प्रश्न क्रमांक सव्वीस, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, जेव्हा उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं म्हणलं जातं तेव्हा त्या ठिकाणी व्यतिरेक अलंकार होतो. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, गरजेल तो पडेल काय हे वाक्य कोणत्या वाक्यप्रकारात मोडते? आता मित्रांनो, ज्यावेळी दर्शक सर्वनाम किंवा संकेतार्थी उभयान्वयी अव्यय वापरलं जातं तेव्हा त्यावेळी मिश्र वाक्य असतं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी गरजेल तो पडेल काय यामध्ये तो हे संकेतार्थी जो तो यामधील संकेतार्थी उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे, म्हणून या ठिकाणी हे वाक्य कोणतं असेल? मिश्र वाक्य असेल. म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, जहाज या शब्दातील ज हा वर्ण कोणत्या प्रकारचा आहे? आता मित्रांनो, ज चा उच्चार दोन प्रकारे करतात, एक ज आणि एक ज. तर या ठिकाणी ज असा उच्चार केला तर काय म्हणायचं? आपली जीभ आहे ती दात आणि टाळू या दोन्हीच्या मध्ये स्पर्श करते, म्हणून या ठिकाणी ज चा उच्चार कसा आहे? दंत तालव्य आहे. म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. जर याचा उच्चार ज असा केला तर काय होईल? आपली जीभ आहे ती आपल्या टाळूला स्पर्श करते, म्हणजे या ठिकाणी तालव्य वर्ण असतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, आई वडील कृष्णार्जुन हे शब्द कोणत्या प्रकारचे आहेत? आता मित्रांनो, आई वडीलचा विग्रह कसा होतो? आई व वडील. कृष्णार्जुनचा विग्रह कसा होतो? कृष्ण आणि अर्जुन. मग मित्रांनो, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दाचा विग्रह करताना त्यांचा विग्रह होताना व आणि आणि ही समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय वापरले जातात तेव्हा त्या ठिकाणी इतरेतर द्वंद्व समास होतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन ए इतरेतर द्वंद्व समास. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस, खालील शब्दसमूहासाठी नेमका शब्द सुचवा. म्हाताऱ्या किंवा लंगड्या लोळ्या गुरांना पाळण्याचे ठिकाण. आता मित्रांनो म्हाताऱ्या लंगड्या लोळ्या किंवा सोडून दिलेल्या जनावरांना पांजरपोळमध्ये ठेवलं जातं, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता? आता मित्रांनो या ठिकाणी आध्यात्मिक हा शब्द आहे तो ऑप्शन बी प्रमाणे लिहिला जातो, ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके देवाचे, दिदले असे जगत ये आम्हास खेळावया, या काव्यपंक्ती कोणत्या अक्षरग्रहण वृत्तात रचल्या आहेत? आता मित्रांनो हे शब्दशः लक्षात ठेवा किंवा आहे असं पाठ करा. हे आहे ते शार्दूल विक्रीडित या अक्षरग्रहण वृत्तामध्ये रचलेलं आहे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बत्तीस, विधायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो विधायक म्हणजे काय? चांगल्या गोष्टी करणे किंवा चांगल्या गोष्टी, याच्या विरुद्ध काय असेल? विध्वंसक, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. सरावात सातत्य म्हणजे हमखास यश. आता मित्रांनो या ठिकाणी म्हणजे हे काय उभयान्वयी अव्यय आलेलं आहे आणि मित्रांनो म्हणजे हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय असतं तर हे स्वरूप बोधक असतं, म्हणजे ऑप्शन डी हे आपलं उत्तर असेल. एखाद्या गोष्टीचं स्वरूप व्यक्त करताना म्हणजे हे उभयान्वयी अव्यय वापरलं जातं. प्रश्न क्रमांक पस्तीस, मिडनाईट्स चिल्ड्रन या कादंबरीचे लेखक कोण? आता मित्रांनो इंग्रजांचं भारतावर राज्य होतं तेव्हापासून भारत स्वतंत्र होईपर्यंतची जी परिस्थिती होती ती सलमान रश्दी यांनी आपल्या मिडनाईट चिल्ड्रन या कादंबरीमध्ये लिहिलेली आहे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक छत्तीस, नाविक या शब्दाचा संधी विग्रह कसा? आता मित्रांनो नाविकचा विग्रह कसा होतो? नऊ अधिक एक म्हणजेच नाविक, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, आपल्या योग्यतेपेक्षा अधिक काम घेणे या वाक्यासाठी समर्पक म्हण शोधा. आता मित्रांनो आपल्या योग्यतेपेक्षा अधिक काम घेणे म्हणजे काय? तर लहान तोंडी मोठा घास घेणे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अडतीस, हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? मित्रांनो वसंत कानेटकर यांनी लिहिलेलं हिमालयाची सावली हे नाटक शिक्षण महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या जीवनावर आधारित आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, न न न बा य ही सर्व अक्षरे एकत्र घेऊन एक अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास त्या शब्दातील शेवटचे अक्षर कोणते असेल? आता मित्रांनो या अक्षरापासून शब्द कोणता बनतोय? न य न बा न हा शब्द बनतोय, मग शेवटचं अक्षर कोणता आहे? मोठा न आहे, म्हणजेच ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी अभ्यस्त शब्द ओळखा. आता मित्रांनो अभ्यस्त शब्द म्हणजे काय? जेव्हा एखादा शब्द पुन्हा पुन्हा येऊन किंवा त्याच्यातील अक्षर पुन्हा पुन्हा येऊन म्हणजेच पुनरावृत्ती होऊन नवीन शब्द तयार झाला असेल तर त्याला अभ्यस्त शब्द म्हणायचं. तर त्याचे देखील तीन प्रकार आहेत, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी कोणता शब्द किंवा कोणते अक्षर पुन्हा पुन्हा आलेले आहेत तर हळूहळू मध्ये आलेले आहेत, म्हणजे ऑप्शन डी हळूहळू हा अभ्यस्त शब्द आहे. त्याचे तीन प्रकार कोणते? अंशाभ्यस्त, पूर्णाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, मागची प्रश्नपत्रिका पाहू शकता. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, कोणत्या विभक्तीचे प्रत्यय कर्माच्या लिंगानुसार बदलतात? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, कर्माच्या लिंगानुसार षष्टी या विभक्तीचे प्रत्यय बदलतात, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. तो मुलगा अशक्त आहे. आता मित्रांनो विशेषण असतं ते काय केलं जातं, नामाच्या अगोदर येतं, नामाबद्दल विशेष माहिती सांगतं, म्हणजेच विशेषण आहे ते विशेष्याच्या अगोदर असतं. परंतु जेव्हा विशेषण आहे ते विशेष्याच्या म्हणजे नामाच्या नंतर आलं तर त्याला काय म्हणायचं, विधी विशेषण म्हणायचं. या ठिकाणी मुलगा हे नाम आहे आणि त्याच्यानंतर अशक्त हे विशेषण आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी ते काय झालेलं आहे, नामानंतर आलेलं आहे, म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं याला, विधी विशेषण म्हणायचं, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, धातू साधित व सहाय्यक क्रियापदांच्या संयोगाने बनणाऱ्या क्रियापदाला कोणते क्रियापद म्हणतात? मित्रांनो धातू साधित व सहाय्यक क्रियापदांच्या संयोगाने बनणाऱ्या क्रियापद असतं त्याला काय म्हटलं जातं, साधित क्रियापद म्हणलं जातं. साधित म्हणजे काय, तर तयार झालेलं, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, पिपीलिका या शब्दाचा अर्थ सांगा. मित्रांनो पिपीलिका हा मुंगीला समानार्थी शब्द आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पेरू पाव हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेले आहेत? मित्रांनो फळांची नावं बहुधा पोर्तुगीज भाषेतून आलेले आहेत, त्याचबरोबर पाव हा शब्द आहे ते देखील पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन डी पोर्तुगीज. या ठिकाणी तमिळ, इंग्रजी, फारसी आणि पोर्तुगीज यांना काय म्हणायचं, परभाषी शब्द म्हणायचे, आणि यांची यादी देखील आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिली आहे, ती जाऊन पाहू शकता. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, इमारत या शब्दाचे सामान्य रूप होताना त्यास कोणता प्रत्यय लागतो? मित्रांनो इमारत हा शब्द आहे आणि सामान्य रूपाबद्दल माहिती घेऊया. सामान्य रूप म्हणजे काय, जेव्हा एखाद्या शब्दाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडलं जातं तेव्हा त्याच्या मूळ रूपामध्ये काही बदल होतो आणि त्या झालेल्या बदलाला काय म्हणायचं, त्या शब्दाचं सामान्य रूप म्हणायचं. ठीक आहे. मग या ठिकाणी इमारतला सा एखादा प्रत्यय लागणार असेल, मग समजा इमारतला ने हा प्रत्यय लागणार आहे, तर या ठिकाणी इमारतचं काय होईल, इमारतने असं म्हणता येईल का, इमारतीने म्हणायला लागेल. म्हणजे या ठिकाणी इमारतचं सामान्य रूप काय होतं, इमारती. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असतंय, इमारतला ई हा प्रत्यय लागून इमारती हे सामान्य रूप होतं, म्हणजेच ऑप्शन डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, सात पाटील कुलवृत्तांत या कादंबरीचे लेखक कोण आहेत? मित्रांनो सात पाटील कुलवृत्तांत ही कादंबरी आहे ती रंगनाथ पठारे यांची आहे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, प्रखरला जसे सौम्य तसे कर्कशला काय? आता मित्रांनो प्रखरला सौम्य असतं म्हणजे विरोधी सॉरी म्हणजे प्रखरचा विरोधी शब्द कोणता आहे, सौम्य आहे. जसे कर्कशला विरोधी शब्द कोणता असेल, मंजूळ असेल. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खेळाडूंचा संघ तसा साधूंचा काय? मित्रांनो, खेळाडूंचा संघ असतो, माणसांचा किंवा म्हशींचा घोळका असतो, तसाच साधूंचा काय असतो? जथ्था असतो. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन बी आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आता मित्रांनो, आकाशला समानार्थी शब्द कोणता आहे? अंबर. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी अंबर. ठीक आहे, अंबर हा मित्रांनो वस्त्रासाठी देखील वस्त्रासाठी देखील समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, आता विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील माहिती आणि आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच लवकरच लॉन्च होणाऱ्या प्रश्नपत्रिका खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या गुगल फॉर्म्सच्या लिंकवरून लवकरात लवकर नोंदणी करा. त्याचबरोबर जर तुम्ही एम पी एस सी किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही काय करा, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेले व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.